नमस्कार माझ्या सर्व स्वामी भक्त मित्रांनो, तुमच्या आवडत्या Swami Bhakt Priti चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीच्या पवित्र महत्त्वाबद्दल, जो सण केवळ सण नाही तर नवी ऊर्जा, आनंद आणि देवतांच्या कृपेचं प्रतीक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात तुम्हाला मकर संक्रांतीचे शुभ मुहूर्त, खास प्रथांबद्दल आणि त्यामागचं आध्यात्मिक महत्त्व कळेल. आणि हो, आधी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण अशाच प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आपण सतत भेटत राहणार आहोत. मित्रांनो, मकर संक्रांती म्हणजे काय? म्हणजे सूर्याचा मकर राशीत प्रवेश, जो थंडी कमी होण्याचं आणि दिवस मोठे होण्याचं प्रतीक आहे. हिंदू धर्मामध्ये उत्तरायण ही देवतांच्या दिवसाची सुरुवात मानली जाते. यामुळे या दिवसाला विशेष पुण्यकारक महत्त्व मानलं गेलं आहे. मित्रांनो, मकर संक्रांती म्हणजे सूर्यपूजेचा सण, जो प्रकाश, ऊर्जा आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. या दिवशी केलं जाणारं दानधर्म आणि पवित्र स्नान आपल्याला पुण्य मिळवून देतं असं शास्त्रांमध्ये सांगितलं आहे. हिंदू धर्म ग्रंथांमध्ये सांगितलं आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं सर्व पाप नष्ट होतात आणि आत्म्याला शांती मिळते. दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त. यावर्षी मकर संक्रांती मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. सूर्य सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. याचवेळी महापुण्यकाल सुरू होईल. महापुण्यकाल सकाळी नऊ तीन ते दहा अठ्ठेचाळीस. पूर्ण पुण्यकाळ सकाळी नऊ तीन ते संध्याकाळी पाच शेहेचाळीस. या शुभ काळात पवित्र स्नान, दानधर्म आणि सूर्यपूजा करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. मित्रांनो, तुम्ही या शुभ मुहूर्तांची माहिती तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा. मकर संक्रांतीची प्रथा आणि परंपरा. या दिवशी अनेक धार्मिक आणि पारंपरिक प्रथा पाळल्या जातात. पवित्र स्नान. काळ्या तिळाचं पाण्यात स्नान करणं शुद्धतेचं प्रतीक आहे. या दिवशी गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं पुण्यकारक मानलं जातं. तसेच दानधर्म. या दिवशी काळे तीळ, गूळ, उबदार कपडे आणि खिचडीचं दान केल्याने आध्यात्मिक उन्नती मिळते. असं मानलं जातं की या दिवशी केलेलं दान शतपटीने परत मिळतं. तिळगुळ वाटप. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा संदेश मकर संक्रांतीचं सामाजिक महत्त्व अधोरेखित करतो. हा सण मैत्रीपूर्ण आणि सामूहिक वातावरण निर्माण करतो.
या दिवशी हवन आणि तर्पण म्हणजेच तिळाचा वापर करून हवन केल्याने समृद्धीचं आवाहन केलं जातं आणि पितरांना तर्पण अर्पण करून कौटुंबिक सुख शांतीचं वरदान मिळतं. तसेच या दिवशी काळ्या रंगाचंही तितकंच महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याची प्रथा आहे. का काळा रंग? तर काळा रंग हा उष्णता शोषतो, जो थंडीच्या दिवसात शरीराला उबदार ठेवतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून हे अत्यंत फायदेशीर आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मोठ्या रात्रांचा निरोप देण्यासाठी काळा रंग परिधान केला जातो. मकर संक्रांती संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या नावांनी आणि पद्धतीने साजरी केली जाते. पंजाबमध्ये लोहरी, तमिळनाडूमध्ये पोंगल, उत्तर भारतात मकर संक्रांती, महाराष्ट्रात तिळगुळ देण्याची आणि काळ्या कपड्यांची प्रथा यामध्ये प्रमुख आहे. भिन्नते असूनही कृतज्ञता आणि आनंदाचा मूळ सार मात्र सर्वत्र सारखाच आहे. मित्रांनो, मकर संक्रांती हा फक्त सण नाही, तर आध्यात्मिक ऊर्जा आणि नवीन सुरुवातीचा उत्सव आहे. या सणात दानधर्म, तिळगुळ वाटप आणि सूर्यपूजा करून तुम्ही तुमचं जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण करू शकतात. स्वामी समर्थांच्या कृपेने हा सण तुमचं आयुष्य सकारात्मक ऊर्जेने भरून टाको, हीच मी प्रार्थना करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशाच प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आपण पुन्हा भेटू. जय जय श्री स्वामी समर्थ.